चार दिवसांपूर्वी कोल्हापूरचे पालकमंत्री hasan mushrif आणि राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी एकत्र केलेली बुलेट सवारी सर्वांनी पाहिली. यावरून आता ठाकरे गट आक्रमक झाला आहे. कोल्हापुरातल्या रस्त्यांची चाळण झाली आहे. या दोन्ही नेत्यांना कोल्हापूरच्या प्रश्नांची जाण असेल तर त्यांनी हीच बुलेट सवारी चाळण झालेल्या रस्त्यांवरून करून कोल्हापूरकरांची दुखणी जाणून घ्यावी, असा टोला ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख sanjay pawar यांनी लगावला आहे. उमेदवारीचा वाद सुरू असतानाच kolhapur शहरातील रस्त्यांसाठी शंभर कोटींचा निधी आणल्याचे श्रेय कोणाला द्यायचे, यावरून राजकारण सुरू आहे. रस्त्यांच्या कामासाठी ठेकेदार निश्चित झालेला आहे, पण या कामाचा शुभारंभ कुणी करायचा यावरून रस्सीखेच सुरू आहे. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर म्हणतात, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ करणार. त्यावरून sanjay pawar यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. लग्न आधी आणि मग मुलगी बघण्याचं काम प्रशासनाचं सुरू आहे. वराती मागून घोडं कशासाठी चाललं आहे हे सर्व कोल्हापूरकरांना कळत आहे. शहरातील रस्त्यांची चाळण झालेली आहे, ते रस्ते प्रथम करा. सरकारचे पैसे कुणाचा बालहट पुरवण्यासाठी केला जात आहे. स्वतः कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणत आहेत की हे काम टक्केवारीसाठी थांबले आहे. टक्केवारीचा राजा कोण आहे याची चर्चा सर्वत्र आहे. टक्केवारीच्या या राजावर गृहमंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी, अशी मागणी sanjay pawar यांनी केली आहे.